प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतार सिंहासनाधीश्वर राजाधिराज.
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. मी जास्त वेळ तुमचा अजिबात घेणार नाही. मी तुमच्या मनातलं ओळखणारा पालकमंत्री आहे, त्याच्यामुळे तुमचा वेळ मी घेणार नाही. फक्त दोनच या कार्यक्रमाच्या निमित्तानं दोन गोष्टी फक्त तुम्हाला सांगणार आहे. डीपीसीतनं किती पैसे दिले, अन्य कुठच्या मार्गाने पैसे दिले, ही तर आमची सगळ्यांची जबाबदारी आहे. परंतु वायकर साहेबांनी स्वतःच्या खिशातनं पैसे दिले हे आमच्या दृष्टीनं महत्वाचं आहे. आणि म्हणून त्यांचं देखील पालकमंत्री या नात्याने मी मनापासून कौतुक करतो, मनापासून अभिनंदन करतो. आणि जे वाक्य वायकर साहेबांनी आणि जाधव साहेबांनी एक भाषणामध्ये सांगितलं त्याचा उल्लेख पुन्हा एकदा करतो की प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये सुवर्ण अक्षराने लिहून ठेवण्या ठेवण्यासारखे क्षण असतात. मला आठवतं, मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री आहे. तीनशे पन्नासावा राज्याभिषेक सोहळा होत असताना मी रायगड जिल्ह्याचा पालकमंत्री होतो. हा माझ्या दृष्टीनं भाग्याचा क्षण आहे. छत्रपती संभाजी महाराजांचा या ठिकाणी उल्लेख झाला. छत्रपती संभाजी महाराजांचा महाराष्ट्रातला सगळ्यात उंच पुतळा हा मी रत्नागिरीमध्ये उभा करू शकलो, हा देखील माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. आज कोकणातली सगळ्यात मोठी शिवसृष्टी रत्नदुर्ग किल्ल्यावर महाराष्ट्र शासनाच्या मार्फत आम्ही उभारतोय, हा देखील माझ्यासाठी भाग्याचा क्षण आहे. आणि आज चिपळूणमध्ये मी पालकमंत्री असताना मी माझं भाग्य समजतो की पन्नास वर्षाचं स्वप्न चिपळूणवासियांचं शिवसृष्टीचं हे साकार होतंय, हे माझं मी भाग्य समजतो. त्याच्यामुळे तुमचा जो उत्साह आहे हा शिवप्रेमींचा उत्साह आहे, याची मला पूर्ण कल्पना आहे. त्याच्यामध्ये कुठचा पक्ष नाही, कुठचा धर्म नाही, कुठची जात नाही आणि कुठेही मतभेद नाहीत. आज माझ्या बाजूला मागे उभे असलेले जर आपण बघितले आणि हा फोटो उद्या जर पब्लिश झाला तर कोण कोणाच्या पक्षामध्ये प्रवेश करतंय असं एक चित्र निर्माण होईल. पण हे कुठं घडू शकतं? सगळे पक्ष स्वतःचे राजकीय जोडे बाजूला ठेवून फक्त छत्रपती शिवाजी महाराजांसाठी एकत्र येऊ शकतात.
हा संदेश हा चिपळूणवासियांनी नुसत्या महाराष्ट्राला नाही तर अख्ख्या देशाला दिलेला आहे. आणि जाता जाता एकच उदाहरण फक्त सांगतो. मी माझ्या एका इंडस्ट्रीयल कॉन्फरन्स कॉन्फरन्ससाठी व्हिएतनामला गेलो होतो. जाधव साहेब, ज्याचा उल्लेख आपण केलात, व्हिएतनाम आणि अमेरिका हे फार मोठं युद्ध अनेक दिवस चालू होतं आणि त्याच्यानंतर व्हिएतनामनं अमेरिकेला सांगितलं की काही काळ हे युद्ध थांबवणं गरजेचं आहे. म्हणजे ज्याला आपण तह म्हणतो तो तह केला आणि त्या तहाच्या कालावधीमध्ये जर व्हिएतनामनं कोणाचा अभ्यास केला असेल तर तो छत्रपती शिवाजी महाराजांच्या गनिमी काव्याचा अभ्यास केला. पुन्हा एकदा ते युद्धाला सामोरं गेले आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा अभ्यास करून व्हिएतनामनं ते युद्ध जिंकलं. हा इतिहास जगाच्या पाठीवर छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांचं मनापासून पालकमंत्री या नात्यानं स्वागत करतो आणि विनंती एवढीच करतो की छत्रपती शिवाजी महाराजांनी जो समतेचा राजमार्ग आपल्यासाठी आखून ठेवलेला आहे त्याचा आदर्श आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न भविष्याच्या कालावधीमध्ये या पुतळ्याकडे बघून आपण सगळ्यांनी करावा एवढीच विनंती करतो. तुमच्या मनातली इच्छा कमी भाषण करून मी पूर्ण केलेली आहे, त्याबद्दल मला आपण धन्यवाद द्यावे ही देखील विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.